ओम नमो पार्वती पते हर हर.
Hey guys, welcome back to my channel. पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. रात्रीचे साडेआठ वाजलेले आहेत. तर मित्रांनो, आता चाललेलो दहीहंडीची प्रॅक्टिस बघायला तुम्हाला बघायला भेटेल. आज उद्घाटन आहे. सो चला पुढे कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये.
आज दही अंडी. आज दही अंडी तिकडं.
प्रॅक्टिस होते या प्रॅक्टिस होते.
हा, प्रॅक्टिस.
मित्रांनो, आता जाऊ तिथं, बघू काय प्रोग्राम चालू आहे. तर मित्रांनो, बघू शकता मंडळी आलेली पूर्ण. हे बघा, बॅनर पण लागलेला आहे. इथे थोडा डिस्कशन चालू आहे.
काय झाला? हे बघ, कमबॅक. ये आणि ब्लॉग गेला. अरे तू एडिट बनव पहिला याची याची एडिट बनव पबजी खेळताना.
याला सलामी दे.
ते व्हिडिओ बनवणार
स्टोरेज भरले.
राज किंग ऑफ वडघर आलेला आहे. यज्ञेश पाटील बघू शकता तुम्ही आणि तिच्या प्रॅक्टिसला. हे बघा, पूर्ण सेटअप पण झालेलं आहे.
नाही, प्रेक्षक हा, प्रेक्षक
धराला धराला आलेला आहे, प्रेक्षक नाही धराला.
सपोर्ट.
हे बघा, इथे थोडा डिस्कशन चालू आहे.
वन साइड हरवले यार, वन साइड.
हो ना? हे कसं वाटते आज प्रॅक्टिस आहे, पहिला दिवस कसं वाटते? हा, घाबरले का तू आवरो चालल्या भरल्या ना तुम्ही?
किती लावलेलं दिवशी? किती किती लावलेलं? तीस तीस लावल्या.
तीन. तर मित्रांनो, कडक चौथा थर आलेले आहे खारबावरून.
नाही,
<laughs>
कोच आले कोच भाई, मेन सपोर्टर, खांदा सपोर्टर.
हे टॉप हेल्मेट आणलेलं आहे. पट्टी दाखव, पट्टी दाखव, पट्टी दाखव.
अरे एक बी जण फोन नाही उचली एक. ए थांब, नुसता मलाच येते काही.
मित्रांनो, आता थोड्याच वेळात सरावाला सुरू होईल आणि बघू शकता पब्लिक आपली पूर्ण सज्ज आहे. अजून याची बाकी आहे पोरा. सोय बघा, उद्घाटन पण बाकी आहे. तो आपला कोच आहे, जिमचा कोच आहे, जिमचा. हे बघा, एवढी पब्लिक आहे. अजून थोडी याची बाकी आहे. मेन पोरा आली नाही अजून.
वन साईड सहावा पाचवा, वन साईड सहावा पाचवा.
वन साइड सहावा तो आणि सहावा
गेल्या वर्षी पाचवा, या वर्षी सहावा.
हे वर्षी सहावा.
गाईज अजून कोच आलेले आहेत दोन आहे बघा, यो चौथा आहे.
आवरा टाइम अरे कपडे बिपडे घाल ना तुला वरती जरा चार एक कोच लागेल तुला आता.
अरे बाबा टिंगल नको करू ना मच्छी, वाजव ना तू, वाजव ना, ठेवताना दिसून ना जरा.
परत सांग त्याला. वन साइड कडक सात कर.
हे बघ, सात लावायचं नाही तर मी अंडीला येणार नाही.
नाही तर मी अंडीला येणार नाही मी बी.
मी तर प्रॅक्टिस बंद. वाटल्यास आम्ही तिसऱ्यावर येत आहोत, तिसऱ्यावर तिसऱ्यावर आहोत.
ए नाही मला सात हजार नाही तर मी येणार नाही.
फोन कर कोणा तरी सांग, हे फोन करायला ते साईडला, ए ते साईडला कोणा तरी फोन करायला सांग.
तीन टॉपचे.
तर गाईज आपला कोच आलेला आहे.
सीडी प्रमुख, सीडी प्रमुख, सीडी प्रमुख,
कोचची जरा तब्येत खराब आहे, दोन तीन दिवसांनी दिसेल ऍक्शन मध्ये.
सीडी प्रमुख मेन. घाल ना हे.
पहिले कमिंग सून बॅनर टाक. हा ए रोहित
ए उलट ठेव.
पार नाही
मी आया ग तू आता रे.
त्यांनी सपोर्ट करून ठेवला तो.
पहिले पाया पाया पडून ठेवतो.
हा डबल डबल म्हणजे डबल म्हणतो अयो नको
याला लाईटी सपोर्टर.
नारी दे नारी. हा बाबू हो बाबू मेन मेन होय मेन
ये भाई
नाही भारी कॅमेरा दिसत ना, कालो का नवरा भारी आहे बघ ना. हे बघ बच्ची बच्ची बघ कसा दिसतोय, कसा पाहिजे कॅमेरा अजून. मित्रांनो बघू शकता इथे पायरो लावलेला पायरो
सरळ ठेव बरोबर होईल. हा बस सरळ ठेव.
या या सगळे. ए
बाजू
हे सुनू पट.
गाईज
नवीन नवीन युट्यूब चॅनल खोलणार आहे, नक्कीच मला सबस्क्राईब करा.
नाही बाजू म्हणे बाजू म्हणे बाजू
हा एक मैदानाला आहे, एक मूर्ती नाही तर दोन्ही घालायचे त्याला, दोन्ही घाला. हा हा फास्ट आहे. या ना राजा का
बली की जय, बली की जय.
आम्ही फक्त प्रेक्षक गेल्या वर्षी प्रेक्षक होतो, या वर्षी गेल्या वर्षी प्रेक्षक होतो, या वर्षी प्रेक्षक होतो.
प्रेक्षक बिक्षक नको, थरालांचं काहीतरी लागा.
वेळात म्हणजे कमी वर्षामध्ये आपल्या गावातल्या मुलांनी सात थर लावायचा प्रयत्न केला आणि ते यशस्वी होतात. सात थरांची त्यांची मानस आहे, त्यांची इच्छा आहे, परंतु आपल्या गाव छोटं असल्यामुळे आपल्याला मुलं खूप कमी आहेत आणि कमी मुलामध्ये ते प्रॅक्टिस करून सात थर एकदम जोमाने आणि कमी वेळात लावतात. हे त्यांच्यासाठी आपण प्रथम टाळी वाजवून स्वागत करूया. आणि या वर्षी पण ते सहा लावतील, कारण सात लावण्यासाठी आपण सर्व ग्रामस्थांनी त्यांना सपोर्ट केला. म्हणजे ते आजचा मेसेज आहे की थराला नाही धराला तरी या. तर त्या हिशोबाने अनुषंगाने जेव्हा प्रॅक्टिस पोरांची असेल, जेव्हा थर लावतील तेव्हा आपल्याला ज्यांना ज्यांना वेळ मिळेल त्यांनी आपण दोन हात वरती करण्यासाठी आपण निश्चितच इथं वेळ काढ, त्यांचा मनोबल वाढवा आणि पुढच्या वर्षी किंवा या वर्षी सातवा थर कसा लागेल हा प्रयत्न यांना करू. आणि बजरंगबली यांना खूप मोठी ताकद देऊ, कालिका माता यांना खूप आशीर्वाद देईल की आपण सातवा थर यशस्वी लावू आणि कुठलाही गालबोट न लागता या मुलांची प्रॅक्टिस यशस्वी व्हावं अशी आपण शुभेच्छा देऊया. बोला जय बजरंग बली की जय, बोल बजरंग बली की जय. आम्ही आम्ही आणि पूर्ण गावातल्या मुलांनी, ग्रामस्थांनी सगळ्यांनी या दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे.
गणपती बाप्पा
तेव्हा जिम साठी सगळ्यांनी तयार राहा आणि सगळे गावच्या लोकांनी पुढे या. हे परत एकदा आता ज्या वर या वर्षी जेवढी काय रक्कम गेल्या ऐका सगळ्यांना चाळीस हजार रुपयाची रोख रक्कम मिळाली, ती जागच्या जागी जमा झालेली आहे. आणि यावर्षी पण जी काही रक्कम जमा होईल ती सगळी मिळून आपण ते व्यायामशाळेला आपण वापरणार आहोत. आणि व्यायामशाळा आपली लवकर व्हावी यासाठी सगळ्यांनी जोमाने कामाला लागा आणि दानशूर व्यक्तींनी पुढे या. आणि ज्याने ज्याने घोषणा केल्यानंतर ती कशी जमा करता येईल या सगळ्यांनी विचार करा. आणि लवकर व्यायामशाळा झाल्यानंतर पुढच्या वर्षी जय हनुमान व्यायामशाळा वडघर ही तयार अत्याधुनिक तयार करून आपण सातवा थर आपल्या तरुणांनी व्यायाम केल्यानंतर त्यांना बल येईल आणि बलाच्या ताकदीने सातवा थर लावतील याची अपेक्षा करून आपण लवकर लवकर व्यायामशाळा व्हावी अशी ग्रामपंचायत ग्रामस्थांना आणि तरुणांना विनंती करतो की जसा देता येईल तसा प्रत्येकाने आपला मोबदला, आपली आर्थिक मदत व्यायामशाळेला घोषित करायची सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने. ओके,
नाही नाही नाही, इकडे या पेटल ना.
फ्लॅश लावू का फ्लॅश?
हे नियल नियल गेला.
एक तू पण फोड रे, चल.
हे पाया परा तर अं, थरावर थर रचण्याचा प्रयत्न आता चालू होणार आहे. बघूया आता किती पहिल्या स्टार्टिंगला आपण किती थर लावतो बघा.
बली की जय, बली की जय, जय जय. फोटो रे.
बायचा नगर हेल्मेट बी टाक रोहिता.
आवरा माझी तर मित्रांनो, आज ओपनिंग एकदम सक्सेस झालेली आहे. पूर्ण गावकरी मंडळी जमलेली. आता सगळा ग्राउंड खाली. आता रोज इथं प्रॅक्टिसला पोरं जमणार आहेत. फुल धमाल मस्ती
मी माहिती का सांगितलं, दोन समोसे म्हणा ठेव. अरे तुला दोन सम- समोसे ठेवायला लाव मी आहे तुला. हा थंडा दिला तर दिला.
चिमोरांचा बोल.
काल्याला मी सांगितलं अरे थंडा दे, बरं थंडा नसताना बिला काहीच नसतं दिला तुम्ही.
तू उद्या पोंकर ह्यो जांटा ब्लॉग.
बरं
ब्लॉग तू उद्या पोंकर म्हणा आता.
जाऊ दे रे आता के आपण माहित ना.
बरं नंबर आहे ब्लॉगर.
हा हा
फोन बी करता यो ब्लॉग मिस कॉल होले बघ. लास्ट कॉल आरपी जांटा खप्पा. आता तो अजिबात नाही.
अरे तो उद्या बरोबर खोलील तो, तुझा मना माहित आहे मामू ही डोंगा समजला ना?
म्हणणं तो व्हिडिओ टाकता ते मी म्हणा बोलते यो.
गावाली होणार आहे. सो रोज ब्लॉग येईल, सबस्क्राईब करून ठेवा. आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक अँड शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.